लाखो लोकांना, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, कामगार, प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी दरवर्षी साजरी झाली पाहिजे. अनेक वर्षापासून किराण्याची किट, आमच्या महिला बहिणींना साडीचोळी ह्या दरवर्षीप्रमाणे एका गुरु गरीब कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. गरिबीचे चटके काय असते, काय परिस्थिती आहे गरिबाची, कशी दिवाळी साजरी करतात हे अजूनही डोळ्यासमोर आहे. म्हणून एक कर्तव्य म्हणून कुठलं इलेक्शन असो नसो, राजकीय कुठला विषय असो नसो, तरी आपलं कर्तव्य म्हणून गोरगरिबांच्या दिवाळी साजरी झाली पाहिजे, तो पूर्ण माझा प्रयत्न राहते. आणि दोन लाख कुटुंबांना आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो. मोठ्या प्रमाणात घराघरापर्यंत ही किट पोचवल्या जाते, साडीचोळी दिल्या जाते. त्याचप्रमाणे हनुमानगडी या ठिकाणी, अमरावतीचं तीर्थक्षेत्र हनुमानगडी या ठिकाणी एक एकशे एकावन्न फूट उंच ही बजरंगबलीच्या मूर्तीची इथे काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पन्नास एकरामध्ये हा पूर्ण विकास आराखडा आहे. या ठिकाणी सुद्धा हजारो लोकांनी, हजारो महिलांनी, कामगारांनी, युवकांनी, सगळ्यांनी या ठिकाणी दीप उत्सव साजरा केला. दीप उत्सवाच्या माध्यमातून प्रत्येकाने या ठिकाणी एक दिवा लावून या ठिकाणी खऱ्या अर्थानं जसं अयोध्यामध्ये श्रीराम भगवंत जेव्हा चौदा वर्षानंतर अयोध्यामध्ये आले तेव्हा दीप उत्सव जो झाला होता तो दीप उत्सव या ठिकाणी हजारो नागरिकांनी केलेला आहे. अयोध्यावरनं जे ज्योत जे आहे, अखंड ज्योत, ती आपण इथे आणलेली आहे. ते या ठिकाणी अखंड ज्योत लावलेली आहे. प्रत्येकाने आपल्या घरून तेलाचे दोन थेंब त्या ज्योतसाठी टाकावे. इथे सुद्धा लाईन लागली आहे. हजारो या ठिकाणी जन भावी भक्त त्या ठिकाणी तेलाचे दोन बूंद टाकत आहे, जेणेकरून अखंड ज्योतमध्ये, अयोध्याहून आलेली ज्योतमध्ये ही अखंड जळत राहिली पाहिजे. सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद राहिला पाहिजे, सगळ्यांचे दुःख नष्ट झाले पाहिजे. त्याच ठिकाणी हनुमान बजरंगबलीच्या संकटमोचन असल्यामुळं सगळ्या सगळ्यांचे संकट दूर झाले पाहिजे, हेच या ठिकाणी हनुमानगडी नरेशला आमची प्रार्थना आहे.
भाऊ, या राज्यातलं मोठं पर्यटन स्थळ होणार आहे, कधीपर्यंत पूर्ण होईल आणि या ठिकाणी काय काय सुविधा उपलब्ध राहणार आहे?
या ठिकाणी राज्याचे या ठिकाणी पन्नास एकरामध्ये भक्तनिवास आहे, हनुमान गॅलरी आहे. सेम अयोध्याच्या धरती धर्तीवर जसं राम मंदिर आहे ते मंदिरसुद्धा या ठिकाणी करणार आहे आपण. पाचशे लोकांची भक्तांची राहण्याची व्यवस्था आणि हजारो लोक म्हणजे दहा हजारापेक्षा जास्त लोक इथे जेवतील अशा प्रकारची भोजन व्यवस्था आहे. शेगावच्या धर्तीवरचं जसं धार्मिक स्थळ आहे त्याचप्रमाणे आपण हनुमानगडीसुद्धा सुंदर करत आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं आणि लोकार्पणला देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी अमित शहाजी यांना आम्ही बोलवणार आहे. त्यांना पूर्ण याचा पूर्ण प्रोग्राम दाखवून त्यांना पूर्ण याचा अल्बम दाखवला, याचं प्लॅनिंग दाखवलं, अमित शाह साहेबांना पूर्ण मी समजून सांगितलं आणि त्यांच्यानंतर हे काम सुरू केलं. आणि ते सुद्धा इथे बजरंगबलीच्या या ठिकाणी लोकार्पणाच्या वेळेस या ठिकाणी स्वतः अमित शहाजी येतील, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देशाचे गृहमंत्री याचं लोकार्पण करतील, त्या दिशेने याचं काम सुरू आहे.
भाऊ, अजित पवार यांनी या निवडणुकीच्या दरम्यान गुलाबी जॅकेट घातलं होतं आणि त्यांना ते लकी ठरलं. अं, त्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले. तुम्ही पण गुलाबी जॅकेट घालत आहे, काय नेमका संदेश आहे?
मी अनेक जॅकेट शिवून ठेवले होते, मला असा विश्वास होता की मी मंत्री बनणार आहे, पण ते जॅकेट पडले असल्यामुळं मला असं वाटते दिवाळी दसऱ्याला घातले पाहिजे म्हणून मी आज घालत आहे. त्याच्यामध्ये गुलाबी आहे, निळे आहे, हिरवे आहे, लाल आहे, सगळ्याच कलर त्याच्यामध्ये आहे. म्हणून गुलाबी जॅकेटच घातलं म्हणून अजित पवारनी घातलं म्हणून मी घातलं असं नाही आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, अनेकदा मंत्री झाले, त्यांनी जॅकेट त्यांना घालावंच लागते, पण मी बनणार होतो म्हणून जॅकेट शिवले आणि तसेच पडले होते.
हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे आहेत ते आता एकत्र येत आहेत, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
असं आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे ही बाळासाहेबांची इच्छा होती. आज बाळासाहेब हिंदू हृदय संग सम्राट या नाही आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये बाळासाहेब आहे. पण ज्या बाळासाहेबांनी हिंदू विचाराला पुढे नेऊन काम केलं त्यांची मनापासून एकत्र होती, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे. पण बाळासाहेब नसताना हे एकत्र आले नाही. आता खऱ्या अर्थानं मजबुरीने आज एकत्र त्यांना यावं लागलं सत्तेसाठी. मला असं वाटतं की जसं प्रॉपर्टीच्या हिस्से वाटण्यासाठी काही भाऊ एकत्र येतात, तसे राजकीय पुढ्या शिकण्यासाठी, राजकीय सत्ता मिळवण्यासाठी हे दोघं भाऊ एकत्र आलेले आहे. जर एवढं आपुलकी असती तर मला असं वाटते बाळासाहेब ठाकरे असताना ते एकत्र आले असते. आज बाळासाहेबांची इच्छा अपुरी राहिली तेव्हा आणि आज ते गेल्यानंतर फक्त सत्तेसाठी एकत्र आले.
ते एकत्र आल्यामुळं म- मुंबई मनपामध्ये काही फरक पडू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यांना माहीत आहे राजकीय सोंग आहे आणि राजकीय सोंग संपूर्ण जनता उद्धव ठाकरेंचं सुद्धा जाणते, राज ठाकरेंबद्दलही सगळ्या जनतेला माहीत आहे. आज तुम्हाला माहीत आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा चेहरा पाहणंसुद्धा पसंत करत नव्हते आणि उद्धव ठाकरेंचा चेहरा राज ठाकरे पसंत करत नव्हते. एवढी त्यांच्यामध्ये कटुता होती, एवढी वेगवेगळ्या दिशेनं त्यांचा प्रवाह चालला होता की वेगवेगळे पक्ष त्यांनी स्थापन केले आणि आज अचानक एवढं प्रेम काय फक्त सत्तेसाठी. म्हणून कुठल्याही प्रकारे मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार आहे. एक स हाती सत्ता भाजपची येईल, भाजपचा महापौर येईल, याच्यात काही शंका नाही आहे. हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेचं सोंग संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे.
हो, निवडणूक याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे, त्यामुळे जोपर्यंत निवडणूक याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ देणार नाही असा इशारा जो आहे तो आज राज ठाकरेंनी दिलेला आहे मुंबईमध्ये. अं, तुम्हाला काय वाटतं, निवडणूक याद्यांमध्ये खरोखर घोळ आहे? निवडणूक आयोगाने हे याद्या दुरुस्त करायला पाहिजे?
असं आहे, मला वाटते लोकशाहीमध्ये आपण पाहिलं की अनेक ठिकाणी भाजपची सत्ता आहे, लोकांनी लोकशाही पद्धतीनं मतदान केलं. आता अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता नाही आहे, तर त्या ठिकाणी पण इलेक्शन मशिनीचं मशिनीचा घोळ असायला पाहिजे काय? आज Navanitrana एवढ्या अमरावती जिल्ह्यामध्ये एवढ्या काम करत असताना महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्यांचं नाव होतं, पण त्या ठिकाणी त्यांना पराभव भोगायला लागला. तेव्हासुद्धा इलेक्ट्रिक मशीना होत्या, तर लोकशाही पद्धतीने त्यांचा पराभव झाला. लोकशाही पद्धतीने आम्ही पराभव स्वीकारला. तर मला असं वाटते अशा प्रकारचे आरोप करून कुठंतरी बिनबुडाचे आरोप आहे आणि बिनबुडाचे आरोप राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो की पूर्ण महाविकास आघाडी असो, मी पुन्हा सांगतो, आज भाग्य म्हणजे पूर्ण या ठिकाणी शाश्वती सांगतो, बिहारमध्ये वन साईड भाजप येत आहे. बिहारमध्ये भाजपचा मुख्यमंत्री बनणार आहे. त्या अनेक ठिकाणी जे इलेक्शन होतील तिथेसुद्धा भाजपची सत्ता येणार आहे. कारण लोकांनी ठरवलं आहे की साठ वर्षात काँग्रेस जे करू शकली नाही ते देशाचे पंतप्रधान मोदीजींनी करून दाखवलं, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. त्यामुळं यांनी अशा मेंढक्यासारख्या उड्या मारल्यापेक्षा सत्यतेवर लक्ष दिलं पाहिजे, लोकांचा विश्वास जिंकला पाहिजे आणि त्याच्यावर काम केलं पाहिजे.